He is not the original B J P, I am the original B J P. भाजपच्याच एका नेत्यानं दुसऱ्या नेत्याला उद्देशून केलेलं हे वक्तव्य. देशाच्या राजकारणात भारतीय जनता पार्टीची ओळख शिस्तप्रिय पक्ष म्हणून आहे. या पक्षात शिस्तभंगाला स्थान नाही असं म्हणलं जायचं. मात्र गेल्या काही दिवसांपासून भाजपमधल्या एका अंतर्गत वादाची चर्चा चांगलीच रंगली आहे. ही चर्चा सुरू झाली कॉन्स्टिट्यूशन क्लब ऑफ इंडियाच्या निवडणुकीनंतर. महिन्याभरापूर्वी दिल्लीतल्या या प्रतिष्ठित क्लबची निवडणूक पार पडली. निवडणुकीत भाजपचेच दोन नेते आमनेसामने होते, rajiv pratap rudy आणि संजीव बालियान. या निवडणुकीची एवढी चर्चा झाली कारण ही निवडणूक फक्त रुडी विरुद्ध बालियान नव्हती, तर ती योगी विरुद्ध अमित शहा अशी होती. यात राजपूत विरुद्ध जाट असाही अँगल होता. योगींचं समर्थन रुडींना असल्याचं बोललं गेलं, तर बालियान यांच्या मागे अमित शहांचा हात होता. निवडणुकीत बालियान यांचा पराभव झाला, ज्याकडे अमित शहांचा पराभव म्हणून पाहिलं गेलं. या निवडणुकीनंतर आता भाजपमधला अंतर्गत कलह चव्हाट्यावर आलाय. निवडणुकीच्या एक महिन्यानंतरही रुडी आणि बालियान एकमेकांवर आरोप करतायत. यामध्ये आता बालियान यांचा प्रचार करणारे भाजप खासदार nishikant dubey यांचीही एंट्री झाली आहे. त्यातच आता बिहारमधल्या सत्तर जागा प्रभावित करण्याची क्षमता राजपूतांकडे आहे असं वक्तव्य करून रुडी यांनी मोठा बॉम्ब टाकलाय. त्यामुळे पार्टी विथ डिफरन्स असं म्हणलं जाणाऱ्या भाजपची चर्चा पार्टी विथ डिफरन्सेस अशी होऊ लागली. आता या वादाचा परिणाम बिहारमध्ये होणार का असंही बोललं जात आहे. भाजपमधला हा अंतर्गत वाद नेमका काय आहे, तो इतका मोठा कसा झाला, याला बिहार निवडणुकीचा काय अँगल आहे, याचा फायदा कुणाला होऊ शकतो, सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. या सगळ्याची सुरुवात झाली कॉन्स्टिट्यूशन क्लब ऑफ इंडियाच्या निवडणुकीनंतर. बारा ऑगस्टला झालेल्या या निवडणुकीत भाजपचे खासदार आणि माजी केंद्रीय मंत्री rajiv pratap rudy यांनी भाजपचे माजी केंद्रीय राज्यमंत्री संजीव बालियान यांचा एकशे दोन मतांनी पराभव केला. यासह रुडी यांनी क्लबचं सचिवपद आपल्याकडे कायम ठेवलं. ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची झाली होती, कारण यात अमित शहा, जे पी नड्डा, राहुल गांधी, सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांच्यासारख्या नेत्यांनी मतदान केलं होतं. निवडणुकीदरम्यान रुडी आणि बालियान यांनी एकमेकांविरुद्ध जोरदार प्रचार केला. त्यावेळी या दोघांमधली लढाई निवडणुकीपुरतीच आहे असं वाटत होतं. मात्र आता निवडणूक आटोपल्याच्या एका महिन्यानंतरही ही लढाई थांबलेली नाही. रुडी हे मूळचे बिहारचे राजपूत समुदायातून येणारे नेते. बिहारमधल्या सारण इथून ते अनेक वेळा खासदार म्हणून निवडून गेले. वाजपेयी आणि मोदी यांच्या पहिल्या मंत्रिमंडळात ते मंत्रीही होते. कॉन्स्टिट्यूशन क्लब ऑफ इंडियाच्या निवडणुकीत रुडी यांनी उत्तर प्रदेशच्या संजीव बालियान यांचा पराभव केला, जे जाट समुदायातून येतात. त्यामुळे या निवडणुकीला राजपूत विरुद्ध जाट असा अँगल मिळाला होता. निवडणूक जिंकल्यानंतर रुडी यांनी एक मोठा दावा केला, माझ्या छपरा मतदारसंघात कोणी जाट नाही, पण बालियान यांच्या मुझफ्फरनगर मतदारसंघात दोन लाख राजपूत मतदार आहेत. ते नाराज झाले तर बालियान यांना त्रास होऊ शकतो असं रुडी म्हणाले होते.
रुडी हे बालियान यांचे समर्थक असलेले भाजप खासदार nishikant dubey यांच्यावरही टीका करतात. दुबे अहंकारी झाले असल्याचं रुडी म्हणाले. रुडी यांच्या टीकेला संजीव बालियान यांनी सुद्धा जोरदार उत्तर दिलं. बालियान यांनी कॉन्स्टिट्यूशन क्लब ऑफ इंडियाच्या निवडणुकीत वोट चोरी झाली असल्याचा थेट आरोप केला. बालियान म्हणाले, खासदार सौमित्र खान, माजी खासदार बिजेंद्र सिंह आणि माजी खासदार राजाराम यांच्या नावानं आधीच मतं टाकण्यात आली होती. सौमित्र खान यांची खोटी सही करून पोस्टल मतपत्रिका पाठवण्यात आल्या. बिजेंद्र आणि राजाराम मतदानासाठी गेले तेव्हा त्यांना सांगण्यात आलं की त्यांची मतं आधीच टाकण्यात आली आहेत. याबद्दल सभापतींकडेही तक्रार करण्यात आली होती. त्यावर सभापतींनी काही केलं असतं तर निकाल वेगळे आले असते. मतदानानंतर सहाशे एकोणतीस मतं पडल्याचं सांगण्यात आलं, पण मतमोजणीच्या वेळी ही संख्या सहाशे एकोणसत्तर पर्यंत वाढली. तीस ते चाळीस कर्मचारी तैनात असताना चाळीस मतांची चुकीची मोजणी कशी झाली असा सवाल बालियान यांनी उपस्थित केला. देशात एकीकडे राहुल गांधी यांनी उपस्थित केलेला वोट चोरीचा मुद्दा गाजतोय. यावरून राहुल गांधी सातत्यानं भाजपवर आरोप करतायत. मात्र आता भाजपचाच एक नेता पक्षातल्या दुसऱ्या नेत्यावर वोट चोरीचा आरोप करताना दिसतोय. rajiv pratap rudy राजपूत समाजाला पुढे करून बालियान यांच्यावर टीका करतायत, तर बालियान यांनी वोट चोरीचा मुद्दा उपस्थित करून रुडी यांच्यावर आरोप केलाय. यामुळं आता भाजपमधला अंतर्गत वाद किती मोठा आहे हे समोर आलंय. कॉन्स्टिट्यूशन क्लबच्या निवडणुकीनंतर rajiv pratap rudy हे सातत्यानं राजपूत समाजाबद्दल बोलतायत. आता ते असं का करतायत, यामागे त्यांचा काय प्लॅन आहे आणि याचा बिहारच्या राजकारणावर कसा परिणाम होऊ शकतो हे पाहूयात. कॉन्स्टिट्यूशन क्लबची निवडणूक जिंकल्यानंतर रुडी यांनी एका मुलाखतीत म्हणलं की बिहारमध्ये राजपूत समाजाकडे सत्तर जागांवर प्रभाव टाकण्याची क्षमता आहे. असं पाहिलं तर rajiv pratap rudy यांची इमेज एका उच्चभ्रू राजकारण्याची आहे. त्यांनी यापूर्वी कधीच फारसं जातीय राजकारण केलेलं नाही. मात्र या निवडणुकीनंतर ते वारंवार त्यांच्या राजपूत जातीचा उल्लेख करतायत. असं करून ते स्वतःला बिहारमधला राजपूत नेता म्हणून पुढे आणण्याचा प्रयत्न करत असल्याचं आता बोललं जात आहे. बिहारमध्ये राजपूत समुदायाची लोकसंख्या साडेतीन टक्क्यांच्या आसपास आहे. राज्यात अठ्ठावीस राजपूत आमदार आहेत. इतके वर्ष बिहारमधली राजपूत मतं लालू प्रसाद यादव यांना मिळायची. मात्र गेल्या काही निवडणुकांमध्ये हा ट्रेंड बदललाय. राजपूत समाज आता भाजपकडे झुकला असल्याचं दिसतंय. बिहारमध्ये राजपूत समाज भाजपकडे झुकला असला तरी पक्षात अजून त्यांना मोठा वाटा मिळालेला नाही. बिहारमध्ये भाजपचे सम्राट चौधरी आणि विजय सिन्हा हे दोन उपमुख्यमंत्री आहेत. सम्राट चौधरी हे कुशवाह तर विजय सिन्हा हे भूमिहार जातीचे आहेत. केंद्रातही बिहारमधला एकही राजपूत मंत्री नाही. राजकारणातले अनुभवी खेळाडू असलेले rajiv pratap rudy यांच्या ही गोष्ट लक्षात आली आहे. बिहारमध्ये राजपूत नेत्यासाठी मोठी स्पेस आहे. ही स्पेस आपण घेऊ शकतो. तिथून पुढे फक्त बिहारच नाही तर राष्ट्रीय राजकारणात सुद्धा राजपूत नेते म्हणून पुढे येऊ शकतो असं रुडी यांना वाटत असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे ते त्यानुसार पावलं टाकतायत.
कॉन्स्टिट्यूशन क्लबच्या निवडणूक निकालामुळे rajiv pratap rudy हे राजपूतांचे नैसर्गिक नेते म्हणून समोर आले. आता त्यांना या संधीचा फायदा करून घ्यायचा आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत राजपूत समाज भाजपवर नाराज आहे असं चित्र निर्माण झालं होतं. भाजपनं तिकीट वाटपात या समाजाकडे दुर्लक्ष केल्याचं त्यावेळी बोललं गेलं. लोकसभा निवडणुकीत भाजपला उत्तर प्रदेशात मोठा धक्का बसला. कॉन्स्टिट्यूशन क्लब निवडणुकीत रुडींना आव्हान देणाऱ्या संजीव बालियान यांचा तिथं पराभव झाला होता. या पराभवामागे पश्चिम उत्तर प्रदेशमधले राजपूत नेते संगीत सोम यांची नाराजी कारणीभूत असल्याचं सांगण्यात आलं. आता रुडी स्वतःला राजपूत नेते म्हणून प्रस्थापित करतायत आणि म्हणूनच ते संजीव बालियान यांच्यावरही टीका करतायत. बिहारमधले राजपूत मतं आपल्या मागे एकत्र येऊ शकतात हा मेसेज भाजप नेतृत्वाला देण्यात रुडी यशस्वी झाले तर त्यांची राजकीय व्हॅल्यू वाढू शकते. त्यामुळे ते हा विषय तापवत असल्याचं बोललं जातंय. भाजपमधल्या rajiv pratap rudy विरुद्ध संजीव बालियान यांच्यातल्या या संघर्षाला राजपूत विरुद्ध जाट असा अँगल आहे. तो बिहारमधल्या आगामी विधानसभा निवडणुकांच्या निमित्ताने आणखी तीव्र होऊ शकतो. याचा फटका भाजपला रुडी म्हणतात त्याप्रमाणे सत्तर जागांवर बसू शकतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, भाजपमधल्या या अंतर्गत संघर्षामुळे भाजपचा बिहारमधला खेळ बिघडेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.